सुरुवात.
ऐकू येत नाही आवाज.
आता आपण जाणून घेऊया थोडी कोकणामधली काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी.
हो, अगदी मॉरिशस आणि युरोपचा फील देणारा कोकण आहे. कवी नितेश घुमाणे यांच्या शब्दात सांगायचं झालं तर कोकण म्हणजे कलेचं आगार, कोकण म्हणजे कलाचं जागार, कोकण म्हणजे सुखाचा मार्ग आणि या जन्मी पाहिलेला साक्षात स्वर्ग. कोकण म्हणजे माणुसकीची जाण आणि कोकण म्हणजे सौंदर्याची खाण.
ज्यांनी आतापर्यंत कोकण पाहिला नाही त्यांनी एकदा तरी नक्कीच कोकणात जायला हवं. कोकण येवा, कोकण आपलाच असा म्हणून स्वागत करतला तुमचा. एका बाजूला अथांग समुद्र आणि दुसऱ्या बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि या दोघांच्या मध्ये सुंदर नागमोडी वळणं घेत जाणारा रस्ता आणि त्यामध्ये वाट काढत जाणारी महाराष्ट्र शासनाची लाल परी. यामुळे कोकणाला अतिशय दिमागदार सौंदर्य लाभलं आहे. अशा या समृद्ध कोकणाला संस्कृतमध्ये अपरांत असे म्हणतात.
लालपरी माहिती आहे का कोणाला? S T.
S T महामंडळ.
कोकणचं भौगोलिक महत्त्व हे शिवाजी महाराजांनी साडेतीन वर्षांपूर्वीच ओळखलं होतं आणि त्यातून निर्मिती झाली ती आपल्या जलदुर्गांची. आणि रायगड सुद्धा कोकणातच येतो बरं का. खरं तर महाराष्ट्र त्यावेळेला स्वराज्याची राजधानी म्हणून जो रायगड, श्रीमान रायगड, त्याबद्दल खरं तर बोलायचं झालं तर आजचा दिवस खरं तर पुरणारच नाही.
कोकणपट्टीमध्ये कोणकोणते किल्ले येतात माहितीये का कुणाला इथे? बरं, मी सांगते. वसई, कोरलाई, जंजिरा, खांदेरी, उंदेरी, कुलाबा, सुवर्णदुर्ग, जयगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि किल्ले रायगड. आता यापैकी जलदुर्ग कुठले आहेत हे माहितीये का? तर जलदुर्ग म्हणजे चारी बाजूंनी पाणी असलेला किल्ला. यापैकी सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, खांदेरी, उंदेरी, कुलाबा हे सहा किल्ले जलदुर्ग आहेत.
सिंधुदुर्ग किल्ला म्हणजे खऱ्या अर्थात इंजिनिअरिंग मार्वल. त्या काळात शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग आजही भक्कमपणे उभा आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे चारही बाजूनी समुद्राचं खारट पाणी असून सुद्धा आतमध्ये आहे तीन गोड्या पाण्याच्या विहिरी. हा खरा चमत्कार.
दापोलीला तर मिनी महाबळेश्वर असं म्हटलं जातं.
कोकणामध्ये किहीम, आरेवारे, चिवला, आचरा, रेवदंडा, श्रीवर्धन, हरिहरेश्वर, गुहागर, आंजारले, तारकर्ली हे समुद्रकिनारे सुद्धा आहेत आणि ही सगळी पर्यटन स्थळं आहेत. थिबा पॅलेस हे रत्नागिरीमधील एक ऐतिहासिक ठिकाण आहे. म्यानमारचा राजा ब्रिटिशांनी नजरकैदेत थिबा पॅलेसला आणून ठेवला होता रत्नागिरीमध्ये. आजही तो पॅलेस आपल्याला बघायला ओपन आहे. या सगळ्या ठिकाणी भारतीयांप्रमाणेच परदेशी लोक सुद्धा पर्यटनाच्या दृष्टीने जातात. आता पुढील प्रवासाला निघण्याआधी आणखीन काही छोट्या मित्रांच्या कलाकृती अर्थातच परफॉर्मन्सेस पाहूया.
चला.